गोदावरी, कादवा व दारणा या नद्यांच्या
नांदुरमधमेश्वर वन्यजीव अभयारण्य हे तमाम महाराष्ट्रातील तसेच महाराष्ट्राबाहेरील पर्यटकांचे देखील आकर्षण स्थान आहे. मुख्यत्वे पक्षी निरीक्षणासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटक, छायाचित्रकार या ठिकाणी येत असतात. कोरोनामुळे गेले 8 महिने हे अभयारण्य पर्यटकांसाठी बंद करण्यात आलेलं होतं. आता शासनाच्या सुधारित आदेशानुसार कोरोना काळातील नियम पाळून पर्यटकांसाठी हे गेल्या 2 दिवसापासून म्हणजे 20 तारखेपासून खुलं करण्यात आलेलं आहे. परंतु कोरोनाचा धोका लक्षात घेता या ठिकाणी वन विभागाच्या वन्यजीव विभागामार्फत विविध उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. जसं थर्मल स्कॅनिंग शिवाय आपण प्रवेश देत नाही, शिवाय नो एंट्री नो मास्क या धोरणानुसार प्रत्येक पर्यटकाने मास्क वापरणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे पक्षी निरीक्षण करताना जे वॉच टॉवर्स आहेत, गॅलरीज आहेत, त्या ठिकाणी अनावश्यक गर्दी न करता सोशल डिस्टन्सिंग पाळून प्रत्येकाने पक्षी निरीक्षण करण्याबाबत आवाहन केलेले आहे. तशी येथील गाईड यांच्यामार्फत तशी सूचना केलेली आहे. आणि मुख्यत्वे अभयारण्यात पक्षी निरीक्षणाला येताना पर्यटकांना दुर्बीणची गरज पडते. या ठिकाणी दुर्बीण चा वापर वाढतो, त्यामुळे सध्या कोविडमुळे तो धोका टळावा म्हणून दुर्बीण देणं बंद केलेलं आहे. त्यामुळे सर्व पर्यटकांना विनंती आहे की त्यांनी येतानाच शक्यतो दुर्बीण किंवा कॅमेरा या गोष्टी सोबत ठेवाव्यात, जेणेकरून पक्ष्यांचे जवळून आपल्याला पक्षी निरीक्षण करता येईल, छायाचित्र घेता येईल.
नांदुरमधमेश्वर अभयारण्यातील पाणथळ जागा हजारो पक्ष्यांना आकर्षित करते. या ठिकाणी हिवाळी पाहुण्यांचे आगमन सुरू झाले असून अभयारण्यात 265 पक्षी प्रजातींची नोंद केली गेली. Flamingo, teals, pochard, wigeon, gadwall, shoveler, pintail, crane, garganey, terns, gull, pelican, godwit, sandpiper, crake, curlew, harrier, protocol, gull इत्यादी स्थलांतरित पाणपक्षी येथे जास्त प्रमाणात आढळून येतात. पानकोंबडी, मुग्धबलाक, गायबगळे, मध्यबगळे, खंड्या, आयबिस, स्टॉर्क इत्यादी स्थानिक पक्षी येथे सातत्याने दिसून येत असतात. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र जाधव, लासलगाव.